नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरील शालार्थ पगार बिल या सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर थंबनेल आपण बघितलेला आहे, शालार्थ पगार बिल माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं आपल्याला मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं बनवायचं आहे, यामध्ये कोणकोणते बदल असणार आहे, कोणकोणते चेंजेस असणार आहे याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं जे शालार्थ पगार बिल असणार आहे आपलं, अगदी सहजपणे आपल्याला आपल्या मोबाईलवरून तयार करता येणार आहे. या महिन्यामध्ये जवळपास कुठलेही चेंजेस वगैरे नाही आहे, तरी पण आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या तपासून घ्यायच्या आहे. तर बघा, मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. लॉग इन केल्यानंतर इथे आपण सगळ्यात अगोदर वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत. इथे आल्यानंतर इथे पेरोल हे जे आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला मित्रांनो भलेही काही चेंजेस वगैरे नसतील तरी पण आपल्याला आपल्या ज्या टॅब आहे अलाउन्सेस आणि डिडक्शनच्या, त्या टॅब आपल्याला एकदा चेक करून घ्यायच्या आहे. त्यासाठी आपण जाणार आहोत employee eligibility for allowances and deduction, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेतील जे शिक्षक आहे त्यांचे नाव आपल्याला दिसणार आहे. त्यावर एकेकाचे आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. तर बघा, माझं नाव आहे इथे राजेश मेघराज मेश्राम. तर माझ्या या ज्या टॅब आहे मित्रांनो अलाउन्सेस आणि डिडक्शनच्या, या टॅब मागच्या महिन्यात ज्या होत्या त्याच आहे आणि कुठलाही चेंजेस वगैरे नाही आहे, कुठलाही एरियस वगैरेची टॅब आपण लावलेली नव्हती, त्यामुळे इथे इथे कुठलाही चेंजेस वगैरे नाही आहे. तरी पण आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे, हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर बघा, कुठलेही चेंजेस नसल्यामुळे मी आता याला क्लोज करून घेतो. क्लोज केल्यानंतर जे दुसरे शिक्षक आहे माझे सहाय्यक, त्यांचंसुद्धा मी एकदा चेक करून घेणार आहे. हे सुद्धा बरोबर आहे, यालासुद्धा मी क्लोज करून घेतो. यामध्ये या महिन्यामध्ये जेव्हा आपण पगार बिल बनवत आहात तेव्हा जर मागच्या महिने महिन्यामध्ये जर आपल्याकडे काही चेंजेस वगैरे झालेले असतील किंवा कुठलं एरियस वगैरे निघालेलं असेल तर त्याची टॅब आपल्या आपल्या आपण लावून घेतलेली असेल तर ती टॅब आपल्याला या महिन्यामध्ये काढून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची मित्रांनो, या महिन्यामध्ये दिवाळी असल्यामुळे जर आपल्याला सण अग्रिमची रक्कम जर प्राप्त झालेली असेल, मिळालेली असेल तर त्याची कपात आपल्याला या महिन्यामध्ये करायची नाही, ती पुढच्या महिन्यात वगैरे करावी लागते. तर त्याची अपडेट आपण पुढच्या महिन्यात बघणारच आहोत. तर या महिन्यामध्ये आपल्याला कुठलीही एक्स्ट्रा कपात किंवा कुठलीही रक्कम वगैरे ॲड करायची नाही आहे. तर बघा, आता आपलं इथचं काम झालेलं आहे. आपण या टॅब ज्या आहे त्या चेक करून घेतलेल्या आहे. आता आपण परत जाणार आहोत वर्कलिस्टमध्ये, तिथून पेरोलमध्ये. पेरोलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो आता सरळ आपण बिल बनवून घेणार आहोत. कुठलेही चेंजेस वगैरे नाही आहे. जर आपल्याला कोण कुठली आपली कपात वगैरे वाढवायची असेल, कमी करायची असेल तर ते आपण करून घेऊ शकता. कशी करायची ते आपल्याला माहीत आहे, बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर बघा, आता सरळ आपण बिल बनवणार आहोत. त्यासाठी आपण जाणार आहोत पेरोल जनरेशन व्ह्यूमध्ये. पेरोल जनरेशन व्ह्यूवर मी क्लिक करून घेतो. तिथे टॅब आलेली आहे पहिली, जनरेट रिजनरेट पे बिल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आता नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. आणि इथे बघा मित्रांनो, दोन हजार पंचवीस बाय डिफॉल्ट असणार आहे. तिथे मंथ जे आहे ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर महिन्याची संपूर्ण यादी असणार आहे आणि सगळ्यात खालचा जो महिना असणार आहे तो आपण जो बिल बनवत आहोत ज्या महिन्याचा तो असणार आहे. तर बघा, ऑक्टोबर यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इकडे जे आहे बिल नंबर जो आहे यावर क्लिक करायचा आहे. आपल्या शाळेचा बिल ग्रुप येणार आहे, याला टिक करून घ्यायचा आहे. तो बिल ग्रुप तिथे ॲड होणार आहे. आता मित्रांनो, आपलं इथचं काम झालेलं आहे. इथे आपल्याला खाली आता टॅब दिसत आहे तीन, यापैकी रिसेट, क्लोज आणि जनरेट हे जे आहे यापैकी आपल्याला जनरेट जे आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता आपलं जे बिल असणार आहे शालार्थ पगार बिल माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे आता जनरेट होत आहे. थोडासा वेळ घेणार आहे ते, काही सेकंदाचा. आणि बघा, इथे एक आपल्याला मेसेज येणार आहे, change statement and pay bill generated successfully. याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे आणि आता आपलं जनरेट झालेलं बिल आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा, आपलं हे जे बिल आहे अगदी सहजपणे आपण आपल्या मोबाईलवरून जनरेट करून घेतलेलं आहे आणि ते जनरेटसुद्धा झालेलं आहे. तर बघा, आता आपल्याला जनरेट झालेलं बिल जर आपण मित्रांनो याचं स्टेटस जर बघितलं तर हे जे बिल आहे हे जनरेटेड दिसणार आहे आपल्याला. स्टेटस बघा, जनरेटेड आहे. याला आपल्याला फॉरवर्ड करायचं असते बी ओ लॉग इनला. तत्पूर्वी आपल्याला काय करायचं आहे, रिपोर्टमध्ये जायचं आहे. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर ऑल रिपोर्टवर जायचं आहे आणि हे जे बिल असणार आहे हे एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण आता रिपोर्टमध्ये आलेलो ऑल रिपोर्टमध्ये. इथे आपल्याला फक्त बिल डिस्क्रिप्शन यावर क्लिक केल्यानंतर आपल्या बिल आपला जो बिल ग्रुप असणार आहे शाळेचा तो येणार आहे. त्याला टिक करून घ्यायचा आहे आणि शो रिपोर्ट करायचा आहे. तर आता आपलं बिल जे आहे ते आपल्याला पी डी एफ स्वरूपात आपल्यासमोर दिसणार आहे आणि ते बिल जे असणार आहे मित्रांनो आपल्याला चेक करून घेणं आवश्यक असणार आहे. तर बघा, यामध्ये दोन टॅब येणार आहे. यावर मेन रिपोर्टमध्ये क्लिक करायचं आहे. त्यामध्ये काही सब टॅब असणार आहे. त्यामध्ये इनर हे जे असणार आहे यामध्ये आपली आपला जे पगार बिल आहे त्याची संपूर्ण माहिती असणार आहे. संपूर्ण रकमा त्यामध्ये आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, हे जे बिल आहे अशा पद्धतीने आता दिसत आहे आणि हे जे बिल आहे आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. तर माझं बिल अगदी बरोबर आहे. मी आता परत जातो आणि इथून मित्रांनो आपल्याला बँक स्टेटमेंट, ॲक्वायडन्स रोल हे जे दोन तीन पेजेस आहे हे सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. ते मी आता चेक करणार नाही कारण हे सगळं बरोबरच आहे. याला मी क्लोज करून घेतो. तर मित्रांनो, आपलं बिल अगदी व्यवस्थित जनरेट झालेलं आहे आणि आता ते फॉरवर्ड करण्यासाठी बिलकुल तयार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मध्ये आलेलो आहोत. पेरोलमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे पेरोल जनरेशन व्ह्यू जिथून आपण बिल तयार केलं त्या टॅबमध्ये आपण जाणार आहोत. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला व्ह्यू अप्रूव्ह डिलीट बिल हे जी खालची टॅब आहे यामध्ये जायचं आहे. जनरेट करण्यासाठी आपण वरच्या टॅबमध्ये गेलो होतो, आता आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे, त्यासाठी खालच्या टॅबमध्ये आपण जाणार आहोत. तिथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपलं हे जे बिल आहे अशा पद्धतीने आपल्यासमोर येणार आहे.
तर हे जे बिल आहे मित्रांनो, आपल्याला आता फॉरवर्ड करायचं आहे. बिल हे जनरेट झालेलं आहे फक्त. तर बघा, आता आपल्याला हे फॉरवर्ड करण्यासाठी इथे हा जो आहे यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे जे बिल आहे हे सिलेक्ट झालेलं आहे आता. तर बघा, तो जो चेकबॉक्स आहे तो निळ्या रंगात आलेला आहे. आता हे बिल जे आहे सिलेक्ट झालेलं आहे आणि आता आपल्याला खाली ज्या टॅब दिसत आहे फॉरवर्ड बिल, डिलीट बिल आणि चेंज स्टेटमेंट म्हणून, तर यापैकी फॉरवर्ड बिल जे असणार आहे या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे जे बिल असणार आहे हे फॉरवर्ड होणार आहे. तर काही कारणानं जर मित्रांनो बिल जर चुकलेलं असेल तर सिलेक्ट करून आपल्याला डिलीट बिल करून घ्यायचं आहे. तर माझं हे बिल अगदी बरोबर आहे, त्यामुळे मी आता याला फॉरवर्ड करून घेणार आहे. तर बघा, फॉरवर्ड बिलवर मी क्लिक करतो. इथे एक कन्फर्मेशन आपल्यासमोर येणार आहे, do you wish to forward pay bill to level two D D O म्हणून. तर याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्याबरोबर मित्रांनो आपलं हे जे बिल असणार आहे हे फॉरवर्ड झालेलं आहे. तर बघा, आता जर आपण स्टेटस बघितलं तर हे जे बिल आहे हे फॉरवर्ड झालेलं आहे. तर शालार्थ पगार बिल माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला तयार करता येणार आहे. कसं करायचं, काय करायचं, कोणती प्रक्रिया आहे याची संपूर्ण लाईव्ह डेमोसहित माहिती स्टेप बाय स्टेप आपण बघितलेली आहे. जर मित्रांनो आपण संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघितलेला असेल तर आपल्याला हे लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, या महिन्याचा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शालार्थ पगार बिलाचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपणाला हा व्हिडिओ समजलेला असेल, आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.